हृदयी नाही झाले पण क्रोधे भवंडिसी लोचन, अंगी भस्म उधळण राख राखील काई. करू लोळे उकरंडा काय परतचिया चाणा, तैसा मठी बांधोनी मुढा वर्म चुकलासी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आठवोची निधी आवडी अनेक, भरोनिया लोक तिन्ही राहे. मन धावे तेथे तिचेची दुभते, संपूर्ण आयते सर्व काळ. न लगे वळावी इंद्रिये सकळ, ठाव नाही रिता उरो दिला. तुका म्हणे समपाऊलाचा खुंट, केला बळकट हालुनी दी. संपूर्ण शरीरच ब्रह्मतत्वाशी जोडलं जातं महाराज. फक्त साधकाची सिद्ध अवस्था प्राप्त व्हावी. मग कर्म तेची ब्रह्म ऐसे बोधाले सम, तया कर्तव्य ते नैष्कर्म धनुर्धरा. त्यानं काम कोणतंही कर्म केलं तरी ते नैष्कर्म म्हणूनच गणलं जातं, कारण कर्मफळाची आसक्ती नसते महाराज. त्याचे प्रत्येक कर्म, त्याची प्रत्येक कृती ही ईश्वरमयच होऊन जाते, कारण तो कर्म करतो तो भगवंताच्या इच्छेनं, कर्म करतो तो भगवंतासाठी. त्याचे सत्व आत्मतत्वात विलीन होऊन जातं महाराज. मी ऐसा आठवचे नाही, देहीची विदेही भोगू दशा. प्रपंच करतो तो केवळ देहानं करतो, पण कुठल्याही प्रकारची आसक्ती त्याच्या कर्मामध्ये नसते, कुठल्याही कर्मफळाची अपेक्षा नसते. म्हणून तो जे कर्म करतो ते कर्म आणि त्यापासून निर्माण होणारं कर्मफळ हे दोन्ही तो भगवंत चरणी अर्पण करून आपण सोपान वृत्तीमध्ये जगत असतो. स्वत्वच आत्मतत्वात विलीन होऊन गेल्यामुळे उरला उरे विठ्ठल. शिल्लक राहतं ते फक्त आणि फक्त ईश्वरी तत्व शिल्लक राहतं महाराज.
अर्जुनाला जणू हीच जाणीव करून देण्यासाठी भगवंत युद्धासारखा दुर्धर प्रसंग असताना सुद्धा योगाभ्यासाचे धडे अर्जुनाला देत आहेत. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक पंधरा. युंजन्नेवं सदात्मानं योगी नियत मानसा शांतीम निर्वाण मत्परमा मत्संस्थाम अधिगच्छते. यावर भाष्य करताना माऊली तीनशे सहा क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तव महाभूतांची जवनिक फिटे मग दोहीसी होय झटे, तेथ गगना सकट आटे समरसी. समरसी तिये, ती ब्रह्मानंदामध्येच विलीन होऊन जाते, ब्रह्मानंदाशी समरस होऊन जाते महाराज ती कुंडलिनी. तव महाभूतांची जवनिका, महाभूतांचा जो पडदा, जवनिका म्हणजे पडदा, तो पडदा बाजूला होतो. मग दोहीसी म्हणजे शिव आणि शक्ती हे दोघं जे आहेत ते होय झटे, त्यांचं मिलन होऊन जातं महाराज. शिव आणि शक्तीचं मिलन झाल्यामुळं जीवतत्व त्या ठिकाणी संपतं. तेथ गगना सकट आटे समरसी तिये, ब्रह्मानंदाशीच ते एकरूप पावत. तव महाभूतांची जवनिका फिटे मग दोहीसी होय झटे, तेथ गगना सकट आटे समरसी. अर्थात तेव्हा तो पंचमहाभूताचा जो पडदा आहे तो नाहीसा होतो. मग शिव आणि शक्ती यांचं ऐक्य होतं. त्या सामरस्यात ती आकाशासकट मिळून जाते. पंचमहाभूत एक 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 करून एकमेकामध्ये विलय होऊन शेवटी उरला उरतो ईश्वर तत्व, वायुतत्व उरतं, कालांतराने तेही निघून जातं महाराज. आणि जीव सर्वार्थानं ब्रह्माऐक्याशी एकरूप पावतं, ईश्वर तत्वातच समाविष्ट होऊन जातं. तव महाभूतांची जवनिका फिटे मग दोहीसी होय झटे, तेथ गगना सकट आटे समरसी तिये. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.